मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुमच्यासाठी सुंदर असा farmhouse घेऊन आलो आहे. आजच्या पूर्ण फार्महाऊसची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या फार्महाऊसच्या plot ची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. आजचा आपला plot मुख्य डांबरी रस्ता टच, एस टीचा रोड टच असणारा आजचा आपला plot आहे. तसेच लांजा बाजारपेठेपासून फक्त पाच किलोमीटरवरच्या अंतरावरती तुम्हाला ही नारळ, आंबा, काजू, फणस, कोकम, चिकू, पेरू इत्यादी प्रकारची सुंदर अशी कोकणी वाडी, कोकणी farmhouse या ठिकाणी पाहायला मिळतोय. बहुतांश भाग हा सपाट मैदान आणि पूर्ण मातीचा plot आहे. तसेच पूर्ण plot ला या ठिकाणी कंपाऊंड आहे. आतमध्ये पूर्ण plot मध्ये या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. असाच आपला plot आहे. पूर्ण वेल डेव्हलप आणि वेल मेंटेन केलेला हा plot आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारची फळझाडे, कोकणी फळझाडे पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी मुख्यतः काजू हा या ठिकाणी तुम्हाला तीनशे ते साडेतीनशे स-, साधारणतः हा काजूची तुम्हाला या ठिकाणी वेंगुर्ला सात आणि वेंगुर्ला चार जातीची झाडं मिळणार आहेत. तसेच हापूस आंब्याची या ठिकाणी तुम्हाला साधारणतः तीस ते चाळीस झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच नारळ तुम्हाला साधारणतः पंचवीस ते चाळीस या ठिकाणी मिळणार आहेत. सुपारी काही प्रमाणात मिळणार आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी आवळा असेल, चिक्कूची झाडं मोठ्या प्रमाणात आहेत, कोकमची झाडं आहेत. तुम्हाला या ठिकाणी, अ, जांभूळची, अ, नवीन जातीची झाडं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आणि पूर्ण plot ला तुम्हाला या ठिकाणी पक्कं कंपाऊंड या ठिकाणी मिळणार आहे आणि लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. शेतघर आहे. या ठिकाणी विहीर तुम्हाला मिळणार आहे, जिला भरपूर पाणी उपलब्ध आहे आणि थ्री फेज लाईट कनेक्शन त्या ठिकाणी उपलब्ध आहे. अतिशय सुंदर लोकेशनला आणि सुंदर अशी प्रॉपर्टी तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकची प्रॉपर्टी आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, म्हणजेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. साधारणतः तुम्हाला एक तीनशे ते चारशे फुटाचा तुम्हाला फ्रंटेज मुख्य डांबरी रस्त्याला इथे या ठिकाणी मिळणार आहे. कोणतीही अडचण कुठल्याही प्रकारची येणार नाही अशी प्रॉपर्टी आहे. जेव्हा शेतकऱ्यांनी हा plot विकत घेतला होता तेव्हा पूर्ण plot ची मोजणी करून ठेवलेला plot आहे, म्हणजेच खरेदी करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असा plot आहे. आणि आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला सर्व प्रकारची फळझाडे पाहायला मिळणार आहेत. काही बांबूची बेटही तुम्हाला आजच्या आपल्या plot मध्ये पाहायला मिळतील. भरघोस असं उत्पन्न देणारा हा farmhouse आहे. आजचा farmhouse तुम्हाला लांजा या तालुक्याच्या सिटीपासून फक्त चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तसेच आडवली रेल्वे स्टेशन साधारणतः तुम्हाला दहा किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशी मिक्स कोकणी झाडं असणारा farmhouse तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या farmhouse ला व्हिजिट करू शकता. अतिशय सुंदर लोकेशनला वाडी वस्ती जवळ हा farmhouse आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिला तर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी farmhouse तुम्हाला पाहायला मिळतात. तसेच आजच्या आपल्या plot पासून काही मीटरच्या अंतरावरती तुम्हाला प्लॉटिंगही झालेलं पाहायला मिळतं. ज्या ठिकाणी सध्या अडीच लाखांनी plot हे सेल झाले आहेत. प्रति गुंठा अडीच लाख येण्याचा दर या ठिकाणी चालू आहे. अशा लोकेशनमध्ये हा farmhouse आहे. आजच्या आपल्या farmhouse चा जर तुम्ही किमतीचा विचार केला तर ह्या farmhouse ची किंमत प्रति एकर मालकाने या ठिकाणी बावीस लाख रुपये सांगितले आहे. सहा एकरचा farmhouse आहे आणि प्रति एकर या ठिकाणी बावीस लाख रुपये अशी किंमत या farmhouse ची या ठिकाणी मालकांनी सांगितली आहे. तर नक्कीच तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास, ही प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही व्हिजिट करू शकता आणि हा plot पाहून पेपर व्हेरीफाय करून या ठिकाणी तुमचा जर हा व्यवहार जमला तर तुम्ही परचेसही करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी पाहायची असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर व्हिजिट बुकिंग करा आणि निशुल्क हा plot पाहून घ्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी, तुमच्या हक्काच्या आणि आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.